Saraswati Educare मध्ये होणार आहे. हा विश्वास तुम्ही घेऊन मग आमच्यापर्यंत आलाय. आणि त्या सगळ्याचं परिपाक येण्याचा जो दिवस आहे तो म्हणजे एकवीस फेब्रुवारीला पहिला पेपर जेव्हा आमची मुलं लिहिणार आहेत, तिथून ते सतरा मार्च पर्यंत, आणि त्याच्यानंतर बोर्डाचा रिझल्ट येणार आहे. आणि त्या रिझल्ट नंतर पुढची दोन वर्ष माझ्या मुलाच्या आयुष्यातली अतिशय महत्वाची वर्ष आहेत. तुमच्या की बऱ्याच जणांनी मुलाला असं सांगितलेलं असेल की दहावी पर्यंत मी बोलणार, त्याच्यानंतर बोलणार नाही, दहावी पर्यंत चांगले मार्क मिळव. राईट? दहावीत चांगले मार्क मिळवलीस की मी खुश, असं तुम्ही बोलला असाल. आणि तरीही आता तुमच्याच मनात प्रश्न येत असेल, अकरावीचं काय, आता काय करायचं पुढे? कारण नववी हा प्रश्न आपल्याला पडला. नववी पर्यंत आपलं असं होतं, पाचवीत सहावीत, सहावीत सातवीत, सातवीत आठवीत, गाडी बसलेल्या होत्या की फक्त पुढचे प्लॅटफॉर्म लागत होते, स्टेशन लागत होते. आता एका चौकामध्ये उतरायचं आणि ठरवायची पकडायची, आणि ती गाडी पकडताना मग फक्त बारा पैसे फक्त महत्वाचे नाही ठरले, माझी आवड ठरणार. कारण विचारलो शाळेत गेलो, एक दिवस मला मस्ती करायला शाळेत जायची वेळ झाली. नाही तुला मला विचारलं, मला मला कळलंच नाही काय घातलं. वडिलांना कळलं होतं की याला शाळेत घालणं गरजेचं आहे, कारण माणसाला जोपर्यंत नॉलेज मधनं डेव्हलपमेंट तोपर्यंत काम मिळत नाही. तरी काम आज शिक्षण नसल्यामुळे करता येत नाही, ते स्किल नाहीये म्हणून करता येत नाही. स्किल मिळवण्याची पहिली म्हणून आपण शाळेत जातो. मग आठवी पर्यंत येता येता लक्षात आलं की अजून डेव्हलप करणं गरजेचं आहे. शाळेत होतंय अजून क्लास, मग सिस्टीमकडे जेव्हा होते त्यावेळेस आपल्याला क्लिअर होते की आपल्याला जर भविष्यात काही करायचं असेल तर शिकणार पाहिजे. नक्की. मग आपण काय केलं, त्याच्यासाठी काही गोष्टी उपलब्ध करून दिली, वह्या उपलब्ध करून दिल्या आणि सगळं होत चाललं. पण हे काय मागतं नाही आहे ना, म्हणजे नंतरच्या मुलीला मार्क नाही मिळत. म्हणजे पहिलं वाक्य काय सांगतोय, दुसरं काय सांगतोय, मार्क म्हणून काहीतरी पर्याय मागायला आलोय. पण बघा, तुम्ही असं म्हणता मला की आमचा मुलगा करू नाही शकत, तुमचा प्रश्न यांनी करण्यासाठी मला मदत करा, आणि ते करण्यासाठीची मदत करत काही दिवस वेगवेगळ्या काम करतोय. शिकवण्याच्या वेगवेगळ्या आणि आता वेळ आलेली आहे जेव्हा एक तारखेपासून ते सतरा तारखेपासून आहे. Am I right? म्हणजे ऑलिम्पिक होतो आणि ॲक्च्युअली त्या जायचं आणि दोन्ही पण मी एकटा नाव प्रॅक्टिस करतो आणि तेव्हा माझे स्किल सेट्स वेगळे. बरोबर? आणि पहिली महत्वाची माहिती ती माझी म्हणजे फॅमिलीची, कुटुंब. सर्वांनी मगाशी मला बऱ्याच काही उपमा, म्हणजे मी एक बाप म्हणून कसं काम करते ते तुम्हाला सांगा. माझा मुलगा बारावीत होता, आता तो एम एस झालेला आहे. आमची स्वतःची एक इंडस्ट्री आम्ही उभी करून आलो. पण आमच्या वर्षात आम्ही कसं काम केलं, शेवटच्या पेपरच्या दिवसात आम्ही कसं काम केलं हे जर आपण समजून घेतलं तर मी सांगू शकेल की आमची एक विद्यार्थिनी दहावीत प्लॅन केलं, तिने अभ्यास आधी स्वतः केला. आवडेल तुम्हाला?
त्याचा पेट्रोल पंप आणि दर महिना केले. Am I right? मला भव्य विचार करण्यासाठी आज आपण जमलेलो आहोत की आणि मग त्याच्यात पॅरेंट्स म्हणून आपला रोल काय असावा, बरोबर की बरं होतं काय आपल्याला खूप बाबतीत खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी समोर येत असतात. तसं त्यालाही असतं ना की बाबा किती टक्के मिळतील, मी तयार केली आहे तोच प्रश्न येईल ना, मग व्यवस्थित येईल ना, मी अभ्यासाला बसलो असताना अचानक सगळे प्रश्न. मग पहिली म्हणजे मी नेहमी सांगतो की घरी प्रॅक्टिस करताना इथे आम्ही नाही करू शकत, इथे आम्ही जर एसी वगैरे बंद केला, पंखा बंद केला तर सगळ्यात मुलांना त्रास होतो. पण घरी एखाद दिवशी दोन तास विदाऊट पंखा पेपर लिही आहे, आपण ठेवणार पेपर लिहायचा का, तुम्ही पूर्ण काळजी घेतल्यानंतर सुद्धा जर माझ्याच पेपरच्या दिवशी नेमका त्या पंखाची वायर कुठे गेली असेल तर त्या दिवशी वायर खराब झाली तेव्हा तर तो पेपर वायर. म्हणून या खूप साध्या गोष्टी आहेत, पण या आम्ही घरात वेळा केल्या की आज तू पेपर लिहायचा आहे, आज नाही कर, म्हणजे तिथे जा तुला अडचण येणार, कारण तुझ्या मनात खात्री असेल की होत असं तरी नाही तरी मला आठवतंय. म्हणजे जे तिथे घडू शकतं, जे घडण्याचे नाईन्टी पॉईंट नाईन पर्सेंट नाही पण जे करता येतं शेवटच्या म्हणजे नेहमी मी आठवणारी गोष्ट कोणती, सूर्य हे उत्तर मारतात, वेगळं उत्तरच येत नाही. पण तो का कारण राहुल द्रविड जे त्याचे कोच होते त्यांनी तो कॅच इमॅजिन केला होता, तेव्हा बाकीच्या सगळ्यांना ती वाटत होती, तुम्हाला पण सिक्स वाटत होती, पकडणार, पण आपल्यालाही कळत होतं की पॉसिबल नाहीये, त्याला पॉसिबल आहे. मला माहिती होतं की मी नक्की करू शकेन, I convert that six into a catch. आणि या मानसिकतेवरती गेले काही सत्र मी आणि म्हणून मला प्रश्न विचारला की किती जणांच्या घरी मी क्लिअर एकदम महत्वाचा मुद्दा म्हणजे खूप काम केलेलं आहे, चांगलं माहिती आहे, तरीही परत एकदा तुमच्या मुलांच्या आहाराकडे पुढचे सतरा मार्च पर्यंत पूर्ण लक्ष, बाहेरचं काही खायला नका. म्हणून मुलांना पालकांना एकत्र बोलवले म्हणजे टेन्शन नाही. त्यांच्या मुलांना बोलवलं असतं, त्यांना सांगितलं असतं, पालकांना बोलवलं असतं, त्यांना वेगळं सांगितलं असतं, तर मला माहिती हो म्हणून मी घरात डबा करते, तिला सांगा. म्हणजे ते काय तसं नको, दोघांनी ऐका. दुसरी महत्वाची गोष्ट, कुठच्याही आपच्या काही कार्यक्रम वगैरे लग्न बिग्न असतील नाही गेलो तरी चालेल, कमी कमी वेळात जाऊन येऊ, आणि मुलाला नाही नेलं काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं की आता आपली प्रायोरिटी गोष्ट काय पाहिजे, बेसिक गोष्ट काय असली पाहिजे, दहावीची परीक्षा, पण त्याची काळजी आपण नाही हे आपण दोनशे टक्के केली पाहिजे. मग मुलांना पण हेच माझं वाक्य सांगणं आहे, आणि एकाच गोष्ट लक्ष, माझी दहावीची परीक्षा, आणि त्याच्या मी कुठेही कॉम्प्रोमाइज करणार नाही, ना रायटिंग मध्ये करणार, ना रिडिंग मध्ये करणार, ना प्रेझेंटेशन मध्ये करणार. ह्या सगळ्या गोष्टी मी अतिशय व्यवस्थित करेन. तिसरी महत्वाची गोष्ट आणि ती वर्कआउट करून ठेवा, ती म्हणजे मुलाकडे सगळं साहित्य कंपास पेटी, पेन, स्केल, स्केलचे दोन्ही प्रकार. कोणते दोन प्रकार स्केलचे? एक सहा इंची आणि एक बारा इंची, दोन्ही स्केल जवळ पाहिजे. क्लिअर एकदम? आणि त्या प्लास्टिकच्याच असाव्यात, कारण प्लास्टिकची पट्टी व्यवस्थित वापरता येते. त्या कंपनीची घ्या, नाही काही वेळेस आपल्या काळात पट्टी बघितल्या तर मला प्रश्न पडतो याच्यावर सहा पॉईंट चार मुद्दे आपल्याला दिसत नाही. घरात नवीन पट्टी असते आणि इथे काहीतरी विचित्र असतं. खूप साऱ्या गोष्टी दिसतात. पण ठाण्यामध्ये एका शाळेचे निवृत्त प्रिन्सिपल आहेत, वय वर्ष त्यांचं आता सत्तर आहे. आणि आपण काय करू माहितीये, बोर्डाच्या पेपरच्या वेळेस त्या शाळेच्या इथे उभा राहतो, त्याच्या हातात बोर्ड असतो, त्या बोर्ड असतो, विद्यार्थी मित्रांनो पट्टी कोणतंही पॅड काहीही विसरला असाल तर या माझ्याकडून घेऊन जा आणि ते फुकट उपलब्ध आहे. आणि असे पन्नास सेट त्या माणसाकडे असतात. एका मुलांकडे सुद्धा त्या क्षणाला पेन्सिल नसते. म्हणजे मी हे वाक्य बोलताना फार जबाबदार की या सगळ्या गोष्टींना काय म्हणून मी किती लक्ष द्यायचं, आता कधीच बघायचं का, या हे बोलून नका. राग हे पण मी बघायचं का, कॉन्ट्रीब्युशन बरोबर, पट्टी पेन्सिले सगळं घेतलंय. कारण होतं काय सांगतो, सायन्सच्या पेपरला काढायची प्रॅक्टिकल असते आणि नेमकं साहित्य बोर्ड तिथे राहतं आणि घेऊन पेपरला येतो. आणि म्हणून हा बदल आपल्याला आपल्या पुढच्या दिवसांमध्ये करायचा आहे की कॉन्ट्रीब्युशन होईल. म्हणजे मी करणार नाही पण मी करू नक्की, हा प्रश्न समजून घेऊया की मी प्रश्न विचारेन, साहित्य आहे, अचानक मला आठवतं की काल माझं तिची रिपीट संपली आणि घेतलीच नाही, आणि कधी पेपरच्या हॉलमध्ये शिकताना दुसऱ्या हातातलं पेन घेऊन गेलो तर माझी ग्रीप बदललेली असते, शकतो परफॉर्मन्स जाऊ शकतो, प्लस नर्वसनेस येतो. शेवटी माझी स्वतःची वस्तू असल्याचा आणि जर माझी चूक नसेल तर येणार बरोबर आहे नक्की. त्या कुठे लग्नाला गेलो असतो आणि अचानक तिथे आठवलं की सकाळी ब्रश करताना तो घरात राहिला, तो आणला. त्या क्षणाला आपल्याला वाटतं ना की अरे असं नव्हतं पाहिजे. सो इथे मानसिकता जर आपली स्ट्रॉंग व्हायला हवी असेल तर बेसिकली मुलांना तुम्ही स्वतः लक्षात घ्याच, पण पालकांनी कॉन्ट्रीब्युशनचे प्रश्न विचारा. घेतलंय दहा मिनिटं एक्स्ट्रा वेळ याच्यासाठी ठेवायचा, हे सगळं साहित्य तुझ्याकडे आहे का? दिवशी सकाळी खात्री करायची हे सगळं ते आहे आणि मग घेऊन तो क्लिअर एकदम नक्की. दुसरी गोष्ट, पहिले दोन प्रकार पाहिजेत कमीत कमी सायन्स आणि मॅथ्सच्या पेपरला. आपल्याला येत नाही पण सायन्स आणि मॅथ्सला जर कंपास राऊंड करायचं असेल आणि जर मला रेषा मारायच्या असतील तर मी करत नाही. ते असं करत होते, मला आकृती लगेच आपल्याला येत असेल, मला मला आकृतीची इच्छा आहे. आता एक्झाम पण शेवटी मार्क ते तर मला लागणारच आहे. आणि म्हणून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन पेन्सिली असल्या पाहिजे. नक्की. तिसरा मुद्दा झाला, चौथा मुद्दा आणि तो म्हणजे आपण पेपर निघता शक्यतो म्हणजे मुलांनी सगळ्यांनी लक्षात घ्या, शक्यतो तुमचा शाळेचा युनिफॉर्म झाला, दुसरे कपडे घालायला परवानगी असेल नाही असं नाही, पण तुम्ही शाळेतला असेल तर तुम्ही उद्या असा विचार करून बघा की आमचा आणि पहिला आलाय आणि त्याचा सत्कार करतो असं नाही तयारी, आता तयारी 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 तेव्हा मी जे कपडे घालीन ते बरोबर. उदाहरण घेतो फक्त, हे नाव समजलं म्हणजे मानसिकता ते कपडे हे मला अभ्यासाची मानसिकता दाखवतात. आणि त्या कपड्यांवरती गेली नऊ वर्ष अंदाजे पन्नास पेपर लिहिलेले आहेत. म्हणजे एका चार पेपर दहा वर्षात प्लस पन्नास पेपर म्हणजे कपडे मला त्या मानसिकतेत नेतात. आता कुठेही गेम खेळताना त्या गेम काय होतं, त्यांनी त्यांनी ना तो माणूस ट्रान्सफॉर्म होतो. साधा तेंडुलकर आणि क्रिकेट घातलेला तेंडुलकर सेम डिफरन्स आपल्या परफॉर्मन्स मध्ये बदल करतो. म्हणून मुलांना मुलींनो कृपया पेपरला शाळेचे कपडे घालून जा, कपडे घालू नका. आणि नाही तपासावं लागतं इनडायरेक्टली. आपण कधी पेपर वाचतो एका मुलाचा शिक्षक म्हणून माझ्या सारखा तो किडा वळवला सतत असतं आणि होऊ शकतो. म्हणून शाळेचेच कपडे घालून जा, म्हणजे तो प्रश्न नाही. शाळेत पण खूप साऱ्या गोष्टी परफॉर्मन्स मध्ये खूप मोठा बदल करतात. म्हणून या पेपरला नाही काळजी. पण रिपीट मुलांपैकी पहिलं काय सांगितलं, आजपासून आतापर्यंत फक्त घरचंच खाणं खायचं, बरोबर? नो मंचुरियन नक्की. हा, दुसरं काय सांगितलं, दुसरं काय बोलतो आपण, हा विचारायचे त्याला कॉन्ट्रीब्युशन ते, बरोबर? आणि त्याच्यामुळे प्रायोरिटी अभ्यासाकडे. हा मुद्दा. तिसरा काय साहित्य, की जे आपल्याला सकाळी पेपरला जाण्यापूर्वी त्याला म्हणजे सर ओके. सो त्या पेपरला जाताना आपण जरी तरीही आपण शाळेचे कपडे घेऊन जाणार, आपण विद्यार्थी दशेमध्ये परत पेपरला जाणार. आल्यानंतर काय पेपर करतो आपण, अनालिसिस, बरोबर? किती पालक पेपरचा अनालिसिस करता? बरं, जर तुम्हाला कळलं नाही तर काय बोलतो, काय बोलतो, येत वर्षभर शिकवलंय ह्याच्यासाठी का काय करून घेत, ते सुरुवात कुठून होते माहितीये मला? डायरेक्ट ऍडमिशन पासून ते सगळं आपण खर्चा. आता मला सांगा एक उदाहरण, म्हणजे आई पालक आणि बाबा पालक आहे म्हणून तुमच्या असं कधीतरी झालंय का हो? चुकून डाळी नाही झालं, पण कधीतरी त्या डाळीत मीठ नाहीये म्हणून आपल्या व्यक्तीने भेटलं काय, पण मी विचार करतो येतोय काय स्वयंपाक टाकले टाकले असं केलं तर वाढणाऱ्या माणसाला म्हणजे तो वाढणार येतो ते जेव्हा येतं ते आनंदाची असेल, दुःखाची असेल, किंवा चांगलं नाही झालं यार, नाही ठीक आहे ना, मी चुकले ना, पण म्हणजे एवढा म्हणजे होतं काय माहितीये का, बरेच वेळा मी हे नवीन उदाहरण की बरेच ना समजा साप चावला तर औषध कसा मारायचा, पण आपण काय करतोय, पेशंट पडलाय त्याला त्या एकदम त्यांना एकदम उदाहरण परफेक्ट पटले की पण त्याला प्रकरणी आधी सापाचं नंतर बघू. पण हा गोंधळ होतो कारण मुलापेक्षा जास्त anxiety वाढतो आणि ते बरोबर असतं त्या क्षणाला. ते वाटते. मग ती वाढू द्या, ती ऍक्सेप्ट करा. पण मला एकदम गरम भांड्याला हात लावायचा नाही, एवढे शहाणे आपण आहोत की नाही. मग अशी आमच्या आईमध्ये मी ऐकलं की हात कुठे लावायचं कळलं तर शॉक नाही बसत. एक्झॅक्टली या परिस्थितीनंतर माझ्या मुलाशी मी काय बोलतो हे मला काय करायचं, त्यांनी येऊन सांगितली झाली किंवा मी सर्व बरोबर केली. तर दुसऱ्या दिवशी आल्या तर काय पेपर कसा गेला, तो असं दोन क्षण विचार करेल, कटकट ऐकायचे का शांतपणे बसायचे? ते पण दुःखी मी पण दुःखी, बरं नाहीतरी आता सगळं झालं बघा याचा अर्थ काय म्हणायचा प्रयत्न करतो समजून घेऊ. इम्पॅक्ट कसं झालं तर त्याला accept कधी कळले रे तुला पुढचा क्रिएटिव्ह प्रश्न कधी कळले तुला? तो म्हणाला की पेपर बाहेर कळले, ओके ठीक आहे, आता आहे, आता येणाऱ्या पेपर चुकलं म्हणजे काय करता येईल? न्यायाधीश होऊ नका, वकील होऊ नका, सहकारी व्हा. न्यायाधीश होतो डायरेक्ट शिक्षा देऊ नका. पुढे पुढे प्रश्न विचारून समोरच्याचा मनोधैर्य करतो, सगळ्या परिस्थिती पुढे काय ते कसं काय यासाठी दिशा देतो. मला मला येणाऱ्या सतरा तारखेपर्यंत ना सगळं प्रेशर मला कळतंय की सतरा तारखेचं ते पण महत्त्व आहे, ते तर आम्हाला विचारायचं. आणि त्या सगळ्या घटना पंचवीस कारण बघा षोडश वर्ष प्राप्ते मित्र मुलाला तुझ्या याचा अर्थ नाही, याचा अर्थ आता तुमच्या भाषेमध्ये कॉन्ट्रिब्युशन होईल. आणि म्हणून इनकेस जर सांगितलं तरी वीस दोन तीन प्रश्न विचारा, कळलं. पेपर बाहेर कळलं, ठीक आहे. याच्यातनं तू पुढचा धडा काय घेशील, पुढचा पेपर काय घेता येईल, दुसरा प्रश्न विचारायचा. असो का? त्याच्या वेळेस कळलं मग तुला काय देणार? म्हणजे आपण फक्त सपोर्टिव्ह प्रश्न विचारायचे, कन्फ्युजन आन्सर क्रिएट करायची नाही. बरं का? बरं, काय म्हणजे आपण टाकला ना, अगदी खरं आपण सिच्युएशनमध्ये असतो, त्याच्यामुळे ना, त्या क्षणाला ना आपली लँग्वेज आहे ना ती जरा हार्ड होते. स्वतःबद्दल होते, हा, लँग्वेज. असं मुलं बोलतात. मी ते वाक्य युनिव्हर्सल मानतोय, हं. वयात काही संबंध नाही. स्वतःला पण म्हणजे कोणातरी दोष देतात, परिस्थितीला दोष देतात, तेव्हा कळाला. आणि मग प्रश्न चालू, प्रश्न झाला की मी रॅशनल विचार करू- विचार करू शकत नाही. असू शकेल साधा सोपा हे झालं. याच्यात आन्सर नाही, या परिस्थितीत काय बदल करता येईल, नक्की बदल करता येण्याचे एकदम त्या पद्धतीने माझ्या मुलाबरोबर पेपरच्या वेळेस पण बोलू शकतो. या माझ्या मुलाला सांगतो. त्यामुळे चांगलं असण्यामध्ये कृपया तरी ऐका. आता आपण काय सांगितलं? मेघालयामध्ये पण जाऊन शिकवतोय, त्यामुळे जास्त चांगली शिकवतात. म्हणून ओळख ही आहे. पण ही ओळख आणि परिस्थिती काय झालं होतं सांगतो. माझा मुलगा कॉलेजचा पेपर होता, रविवारी कॉलेजचा पेपर असताना शुक्रवारी बरोबर एक दिवस आधी, म्हणजे दिवस पण आहे, चोवीस तास बघूया. शुक्रवारी संध्याकाळी माझ्या बायकोचा मी क्लास शिकवतो आणि माझ्या पत्नी आला, अरे देवेंद्र, मी तर गणितच नाही आहे. बरं, मी काय सांगतो? मी गणित शिकवतो पण आणि बायको म्हणते, मुलाला गणितच नाही. त्याच्यानंतर तुम्ही काय प्रतिक्रिया द्या? बायकोला तुम्ही काय दिली ते सांगूया. काय प्रतिक्रिया द्या? तुम्हाला तुमच्या मुलांनी बाबा वगैरे तर काय प्रतिक्रिया द्या? बघा, बघा, सगळ्यांना बोलून आता आपल्याला विचारायला मिळेल. मुद्दा नाही. म्हणून मला शिकायला हवं. हा, सर, काय प्रतिक्रिया? हा, बघा, आता म्हणजे काय काय करायचं आहे? हा? अजून कोण काय प्रतिक्रिया द्या? सर तुम्ही काय मुद्दा नाही.
हा. पहिलं इथे जेव्हा तो म्हणतो मला येत नाही, याचा अर्थ आणि एका साध्या घटनेचं मध्यंतरीकरण केलं. काय आपण करतो बरेच वेळा त्या महाभयंकर म्हणतात. छोटी गोष्ट आहे, पण कन्फ्युजन काढतो, मला गणित येत नाही. बरं, मी तो माझा अनुभव त्यासमोर मांडतोय, असा कुठे माझा मी मी गणित शिकवतोय, मी गणिताचा तज्ञ शिक्षक आहे आणि पहिली भूमिका मी वेदांताचा बाबा आहे. मी घरी आलो, काय करायचे? घरी आल्यानंतर वेदांता म्हटलं पुस्तक पहिलं प्रकरणाचं नाव वाच, ते उदाहरण हो म्हणला, कुठं वाच, हो आणि फक्त तोंडाने तुम्ही तोंडाने वाच कर. म्हणजे आता उदाहरण समजा जे इडली बनवता, इडली बनवता नक्की, पण इडली बनवण्यासाठी साहित्याबरोबर प्रोसेस पण लागते. बरोबर? मला कुत्रे आणि दगड सरांना त्याच्या बाहेर काही विचारलंच नाही. कोणाकडे येऊ जेवायला? कोणाकडे येऊ? नक्की. पण जेवायला दुपारी इडली त्या म्हणून त्या दोघींनी अरे आता पेपरला, पण बाकीच्या सगळ्या या इथे बसलेल्या फक्त दोन मुलांना इडली इडली येत नाही. म्हणजे पाणी कुकर मग बनवा आता तांदूळ भिजवायला प्रोसेस करायला लागणार. की आयुष्यात इडली बघितलेल्या पाहिजे. पहिल्यांदा तांदूळ, पाणी, कुकर सगळं भरायचं आणि बाजूला तयार केलेले इडली बनव. पण प्रोसेस माहिती म्हणून की काय अचानक सुद्धा घडतो. मग मी काय म्हणतो, हे नाही, हे नाही, हे नाही, हे कुठे प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय होता माहिती त्याच्यावर आयुष्यात सातवीच्या पेक्षा अभ्यास म्हणजे आठवीला पण अभ्यास असतो आणि सध्याच्या एरिया सोडवत होता आणि सध्याच्या एरिया की आपल्याला आज पाच सहा सात आठ दहा मिनिटं करता आली नाही. आता काय मला म्हणजे चुका बरोबर बरोबर आहे, काय गणित करता आली नाही. पण जरा आधी हा विचार केला की हे भयंकर नक्की पहिल्यांदा की काय येते, हे येतंय, हे येत नाही. ओके, पुढचा प्रश्न विचारला, तुला ध्येय काय, तुम्हाला बाबा स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. ध्येय तुम्ही हा प्रश्न बघा किती टक्के मिळाले पाहिजे, किती टक्के मिळाले पाहिजे, किती मिळाले पाहिजे नाही, प्लस म्हणून दुसरं काय याचा अर्थ मार्क मिळाले पाहिजे नाही. किती? सध्या आपल्याला काय मुद्दा घ्यायचा बघा की मी नाही आपल्यानंतर मी खाली उतरत नाही आणि जर नाही आणि जर समजा तुमची मुलगी नाही, कारण का ऑलरेडी मार्क मिळणार ना, बरोबर की नाही? तर मी त्याच्या पलीकडे सांगतो, त्याच्या पलीकडे सोपं लक्षात काय होते, मी हे सांगणार, हे सांगणार, दोनशे वीस म्हणजे याचा अर्थ चाळीस प्रश्न चुकला चालणार आहे. स्वतः प्रश्न विचारला की सर्कलचे हे जे प्रॉब्लेम्स आहेत, ते दोन मार्काचे दोन प्रश्न येतात म्हणजे चार मार्क त्यामुळे करू नका, सोडून दे. दोनशे शहाण्णव पली कुठे काढा न करता सोडून दे. दोनशे शहाण्णव पली आणि दोनशे शहाण्णव मुलांची दोनशे स्कॉलरशिप नाही. हे तुमचं अख्खा आणि पुस्तक त्या पुस्तकात आणि प्रत्येक पेपरमध्ये चाळीस मार्काचा हिस्ट्रीचा पेपर दिला. लिही लिही म्हणजे आणि तुम्ही वापरला की पेपरचा अनालिसिस पेपर बिफोर बिफोर म्हणून आजचा दिवस ना सकाळी लावायचा आहे. पेन्सिल घेऊन आणि पुस्तकं बाजूला घ्यायची. म्हणजे पहिलं पुस्तक मराठी मुलाशी मी बोललेलो आहे, पण मी परत म्हणतो फक्त मुलांनी मुलांनी तुम्ही तुम्ही त्या घटकाबरोबर बोललं पाहिजे म्हणून आजचा प्रपंच लिटरली एक तास हे.
ते काम करा. क्लिअर कट किती मार्क मिळतील जी हिंदी किती मार्क मिळतील आणि बघा लक्षात की मी जे करतोय ते प्लॅनिंग आणि खालची बेरीज आणि नाहीये गॅरंटी. मग त्यात कोणत्या प्रकारचे असू शकतो, कठीण असू शकतो, सगळे विषय चांगले असतील का? काही असतील आणि आता नाही. मग जो मार्क नाही त्याच्यावर कमी मार्क मिळाले तुम्ही दुःख होणार, त्याच्या विषयी फायदा नाही. लक्षात येते का बघा, म्हणजे मला अनालिसिस आ करून घ्यायचे आणि प्रत्येक नंतर अनालिसिस झालेलं मला परफॉर्मन्स क्रिएट होते. म्हणून आजच्या दिवसाच्या की काय काय मला मार्क मिळतील जरा सुरुवात करून तुम्ही घरी तुम्हाला मुलाकडे आहे हा मला तुम्ही अक्षरात स्वतःच नाव लिहा आणि त्याच्यानंतर खाली प्रत्येक विषय आणि म्हणून मी ती ॲक्टिव्हिटी की तुमच्या आणि मुलाच्या पेपरमध्ये पंचवीस वर्षाची गॅप पडली, मग ती गॅप करून घेऊया पटकन. हा, आणि म्हणून कृपया मुलांनी पटकन नाव आणि विषय हा विषयामध्ये किती किती मार्क मिळेल त्याच्यावरती करून द्या. Okay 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 okay. नेटचा इश्यू हो.